नमस्कार मित्रांनो, काळे धंदे बाहेर काढल्याने मिरच्या लागल्या. एकनाथ शिंदेकडून नीलम गोऱ्हेंची पाठराखण, राज ठाकरेंचंही नाव घेतलं. काय आहे ही बातमी आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. शिवसेना शिंदे गटाच्या नेत्या डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी ठाकरे गटाबाबत केलेला मर्सडीज बाबतच्या विधानावरून महाराष्ट्राचं राजकारण चांगलंच तापलं आहे आणि ते आपण सविस्तर बघणार आहोत. ठाकरेंच्या शिवसेनेत दोन मर्सडीज दिल्या की एक पद मिळायचं, असा खळबळजनक आरोप नीलम गोऱ्हे यांनी केला. नीलम गोऱ्हे यांच्या या विधानावरून ठाकरे गट चांगलाच आक्रमक झाला आहे. याच दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नीलम गोऱ्हेंची पाठराखण केली आहे. एकनाथ शिंदे म्हणाले की नीलम गोऱ्हे यांनी दिल्लीच्या साहित्य संमेलनात व्यासपीठावरून एक वाक्य बोलल्या, ते काही जणांना प्रचंड झोंबलं. नीलम गोऱ्हेंनी त्यांचे काळे धंदे बाहेर काढल्याने त्यांना मिरच्या लागल्या. नीलम गोऱ्हे यांच्या पूर्वी अनेक लोक बोलले आहेत, असं एकनाथ शिंदे म्हणाले. तसेच राज ठाकरे बोलले की त्यांना खोके नाही तर कंटेनर लागतात. नारायण राणे, रामदास कदम, नितेश राणे, निलेश राणे देखील यापूर्वी बोलले आहेत. मात्र नीलम गोऱ्हे बोलल्या तर लगेच त्यांच्यावर खालच्या पातळीवर जाऊन टीका करणे हे तुम्हाला शोभत नाहीत, अशी टीका देखील एकनाथ शिंदे यांनी केली. आमची देना बँक आहेत आणि समोरची लेना बँक आहेत, असा टोलाही एकनाथ शिंदेंनी लावला. तसेच महिलांवर अत्याचार झालास पहिला धावून जाणाऱ्या नीलम गोऱ्हे होत्या. शक्ती विधायकामध्ये नीलम गोऱ्हे यांचं योगदान मोठं आहे. जे चांगलं काम करतात त्यांना बदनाम कसं करायचं हे यांची पोटदुखी असल्याचं मत एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलं. पोटदुखी यांचं जात नाहीत, कारण ते डॉक्टरकडून नाही तर कंपाऊंडरकडून औषधे घेतात. आधीच्या मुख्यमंत्र्यांनी 2.5 वर्षात 2.5 कोटी रुपये मुख्यमंत्री सहायता निधीतून दिली. मी 2.5 वर्षात 460 कोटी मदत निधीतून दिली. लोकसभेत फेक नेरेटिव्ह त्यांनी लोकांची मते मिळवली, पण विधानसभेत लोकांना त्यांची असलियत कळाली. आता आपलं अर्जुनासारखं एकच लक्ष पाहिजे, मिशन मुंबई. जादूगारांचा जीव पोपटात असतो तसा काहींचा जीव या मुंबई महापालिकेत आहेत, कारण काही लोकांना ती सोन्याची अंड देणारी कोंबडी वाटते. त्यांना आता कायमचं घरी बसवायचं. विधानसभेत त्यांना आपण घरी बसवलं, असं एकनाथ शिंदे यांनी यावेळी म्हणालं. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.